आज नऊ जून रोजी तिथीप्रमाणे शिवराज्याभिषेक सोहळा हजारो शिवभक्तांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झाला आहे. कालपासून काही प्रमाणात पाऊस असल्यामुळे किल्ले रायगडावरती धुक्याची चादर पसरली होती. त्यामुळे या शिवराज्याभिषेकाला जणू निसर्गाचा स्वर्ग अवतरल्याचं पाहायला मिळालंय. जेवढे महाराजांचे गडकिल्ले आहेत असं जतन झालं पाहिजे आणि ते गडकिल्ले अतिक्रमणमुक्त झालं पाहिजे अशी भूमिका राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मांडली आहे. आपण सगळीकडे देवदर्शनाला जातो त्याचप्रमाणे आयुष्यामध्ये एकदा तरी किल्ले रायगडावर येऊन शिवरायांचं दर्शन घेतलं पाहिजे असं आवाहन रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांनी यावेळेस केलं आहे. आज सकाळी जिल्हा परिषद विश्रामगृहात सकाळी सात वाजता ध्वजारोहण करण्यात आलंय. सकाळी साडेसात वाजता शिवपालखीचं राजदरबाराकडे प्रस्थान वाजत गाजत करण्यात आलंय. तर आठ वाजता नगारखान्यासमोर ध्वजारोहण करण्यात आलं असून साडेनऊ वाजता राजसदरेवरती शिवराज्याभिषेक सोहळ्याला प्रारंभ झालाय. नामदार भरतशेठ गोगावले यांनी आणि त्यांच्या पत्नी सुषमा गोगावले यांच्या हस्ते पूजेला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते राजसदरेवरती असलेल्या छत्रपती शिवरायांच्या उत्सवमूर्तीवर दुग्धाभिषेक करण्यात आलाय. नंतर त्यांच्या हस्ते उत्सवमूर्तीवरती जलाभिषेक देखील करण्यात आला असून सभेनंतर छत्रपती शिवाजी महाराज यांचा पालखी सोहळा जगदीश्वर मंदिर आणि शिवसमाधीपर्यंत नेण्यात आलाय. यावेळेस होळीचा माळ ते जगदीश्वर मंदिरापर्यंत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि इतर सर्व मान्यवर हे दोघेही बग्गीमध्ये बसून जगदीश्वर मंदिर आणि शिवसमाधी स्थळी अभिवादन करण्यासाठी गेले. शेवटी महाप्रसाद झाल्यानंतर गड स्वच्छता करण्यात आला. त्यानंतर शिवराज्याभिषेक सोहळ्याचा समारोप करण्यात आला.